नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण थंडीच्या दिवसात केली जाणारी Gulpapdi बनवतोय. तर या गुळपापडीसाठी गव्हाचं पीठ, गूळ आणि तूप हे तीन मुख्य जिन्नस लागतात. पण अधिक पौष्टिक बनवण्यासाठी आज आपण यामध्ये डिंक सुद्धा घालतोय. तुम्ही सुकामेवा सुद्धा घालू शकता. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. सगळ्यात आधी आपण या गुळपापडीसाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. तर मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, वजनामध्ये हे दीडशे ग्रॅम आहे. एक वाटी साजूक तूप घेतलंय, वजनामध्ये हे एकशे वीस ग्रॅम आहे. तर हे तूप मी घरी बनवलेलं म्हशीचं तूप आहे. एक वाटी गूळ घेतलाय, वजनामध्ये हा ऐंशी ग्रॅम आहे. आणि पाव वाटी डिंक घेतलाय, वजनामध्ये हा चाळीस ग्रॅम आहे. सगळ्या साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. याशिवाय तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा यामध्ये घालू शकता. आता आपण एका प्लेटला तूप लावून घेऊया. ज्या प्लेटमध्ये तुम्हाला ही Gulpapdi सेट करायची आहे त्या प्लेटला आधीच तूप लावून घ्यायचं. ही तयारी आधीच करून ठेवली म्हणजे मिश्रण तयार झाल्यावर लगेच यामध्ये घालता येतं. आता हा जो आपण डिंक घेतलाय तो मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मी दळून घेतलंय, एकदम बारीक दळायचंय, फार जाड याला ठेवायचं नाही. एका जाड बुडाच्या कढईत आता तूप घालूया. तर फक्त दोन चमचे तूप शिल्लक ठेवून बाकीचं सगळं तूप मी या कढईत घातलंय. तूप मेल्ट झालं की गव्हाचं पीठ घालायचंय. एक वाटी गव्हाचं पीठ घातल्यानंतर तुपामध्ये हे पहिले मिक्स करून घ्यायचं आणि मग दुसरी वाटी घालायची. म्हणजे अर्ध गव्हाचं पीठ आधी घालायचं आणि अर्ध नंतर घालायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. तुम्ही जर एकदम सगळं गव्हाचं पीठ घातलं तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही. आणि आता मंद गॅसवर या पिठाला भाजून घेऊया. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण घट्ट वाटेल, पण जसं जसं आपण भाजत जातो तसं मिश्रण सैल होतं आणि याला तूप सुटतं. त्यामुळे सुरुवातीला तूप जरी कमी वाटलं तरी अजिबात घालू नका. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी तूप पुरेसं आहे. थंडीच्या दिवसात मी ही Gulpapdi आवर्जून बनवते. खायला तर छान लागतेच आणि शिवाय पौष्टिक पण आहे. तुम्ही सुद्धा जर अशी बनवून ठेवली तर मुलांना डब्यात पोळी भाजीसोबत देऊ शकता किंवा संध्याकाळच्या वेळेस एखादी खायला देता येते.
गव्हाचं पीठ, गूळ, डिंक आणि सोबत तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा आवडीप्रमाणे घालू शकता. तर थंडीच्या दिवसात ड्रायफ्रूट्स पण खाणं गरजेचं असतं आणि ही बनवायला फारसा वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट बनवता येते. गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही, मंद गॅसवरच आपल्याला भाजायचं आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला हे पीठ थोडंसं जड पण वाटेल, म्हणजे हलवताना असं जड वाटेल, पण जसं जसं भाजत जातं तसं पीठ हलकं होतं आणि सैलसुद्धा होतं. तर आता इथे तुम्ही पाहू शकता याचा पहिलेपेक्षा थोडासा रंग बदललेला आहे आणि थोडंसं मिश्रण सैलसुद्धा झालंय. आता जवळपास पंधरा मिनिट झाली आहेत. पिठाचा रंग थोडासा हलकासा तांबूस झालाय आणि भाजल्याचा खमंग असा सुगंध पण येतोय. तर या स्टेजला आता आपण बाजूला जे तूप ठेवलं होतं, म्हणजे शिल्लक जे तूप राहिलंय ते घालायचंय. तर साधारण एक दोन चमचे मी तूप बाजूला ठेवलं होतं आणि हा दळून घेतलेला डिंक पण घालूया. कढई आपली गरम आहे आणि गव्हाचं पीठ सुद्धा गरम आहे, थोडंसं आपण तूप पण घातलेलं आहे. तर या सगळ्या मिश्रणामध्ये हा डिंक पण छान फुलून येतो आणि व्यवस्थित भाजल्या पण जातो. तर आणखी तीन ते चार मिनिट आपल्याला भाजायचं आहे. तर सतत चमच्याने हलवत मंद गॅसवर मी आता हे सगळं मिश्रण डिंक घातल्यानंतर तीन ते चार मिनिट भाजून घेतलंय. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूया, अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची आहे आणि एक पाव चमचा जायफळ किसणीवर किसून घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय आणि एक मिनिटभर आणखी भाजून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि कढई खाली काढून घ्यायची आहे. आणि आता गूळ घालायचा आहे. तुम्ही जर गॅस चालू असतानाच गूळ घातला तर मग ही Gulpapdi कडक होते, त्यामुळे कढई खाली काढून घ्यायची आणि मग यामध्ये गूळ घालायचा. तर मी एक वाटी गूळ घातलाय. आता परत सगळं एकत्र करून घेऊया. चांगलं असं दाबून दाबून एकत्र करायचं म्हणजे व्यवस्थित एकजीव होतं. सगळं चांगलं एकत्र करून घेतल्यावर या प्लेटवर हे मिश्रण ओतायचंय आणि आता पसरून घेऊया. चमच्याने पसरून घ्यायचं किंवा एखादी वाटी घ्यायची आणि त्याने असं साफ करून घ्यायचं, म्हणजे अशी व्यवस्थित वाटी वरून फिरवायची, म्हणजे अगदी हे मिश्रण प्लेन होतं आणि वड्या मग छान पडतात. आणि लगेच सुरीने कट करून घ्यायचंय. तर सुरुवातीला मधून कट करायचं, म्हणजे एकसारख्या आकाराच्या वड्या मिळतात. तर मी आता इथे चौकोनी आकारात कट करून घेतलंय. तुम्ही हवं तर डायमंड शेपमध्ये सुद्धा ही वडी कट करून घेऊ शकता.
तर थोड्या वेळ हे मिश्रण आपण असंच ठेवूया, म्हणजे या वड्या छान सेट होतात. फक्त कट आधीच करून घ्यायचं, कारण जास्त जर हे मिश्रण थंड झालं तर मग वड्या व्यवस्थित पडत नाहीत. तर आता जवळपास एक पंधरा ते वीस मिनिट झाली आहेत, वड्या आपल्या छान सेट झाल्या आहेत. तर एक मी तुम्हाला काढून दाखवते. उलथन्याने याच्या कडा सैल करून घ्यायच्या आणि मग वडी काढायची, म्हणजे अगदी साफ निघते. तर एकदम मस्त अशी झालेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या वड्या काढून घ्यायच्या. एक वडी तुम्ही काढून घेतली की बाकीच्या अगदी सहज निघून येतात. तर एकदम मस्त झालेली आहे, रंग पण खूप सुरेख आलाय आणि खायला पण डिंक घातल्यामुळे खूप खुसखुशीत लागतात. तर Gulpapdi बनवायला तशी खूपच सोपी आहे. पीठ भाजताना तुम्हाला तुपाचं प्रमाण जरी थोडं कमी वाटलं, म्हणजे मिश्रण घट्ट वाटलं, तरी जसं आपण भाजत जाऊ तसं ते सैल होतं, त्याला तूप सुटतं. त्यामुळे सुरुवातीला जास्त तूप घालू नका. गरज पडली तर दिलेल्या प्रमाणापेक्षा एक ते दोन चमचे तूप तुम्ही जास्त वापरू शकता. आणि गॅस बंद केल्यानंतरच गूळ घाला, म्हणजे Gulpapdi कडक होत नाही, छान मऊसूत तयार होते. तर जरूर बनवा, खा आणि मला कळवा कशी झाली ते. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.